दंडवत प्रणाम. अनादि अविद्युक्त असलेला जीव मुळातच अज्ञान आहे, परंतु त्या अज्ञानातून बाहेर पडून जे जसं आहे तसं जाणून ज्ञानात जाऊन परमेश्वराला प्राप्त करू शकतो. या उलट देवतेचं आहे. देवतेमधले जे दोष आहे त्या दोषातला दुसरा दोष म्हणजे देवता अज्ञान बंधनात आहे, म्हणजे कायमच्याच अज्ञानात आहे. त्या वरच्या देवतेला पाहू शकत नाही. वरच्या देवतेचं फक्त अस्तित्व रूपाचं त्यांना ज्ञान असतं. ह्या अज्ञानातून त्या कोणत्याच ब्रह्मांडात कोणत्याच युगामध्ये ज्ञानामध्ये परावर्तन त्या करू शकत नाही. स्वतःजवळचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाने सुद्धा त्यांना ज्ञान होऊ शकत नाही आणि म्हणून त्यांना बोधाची पात्रता नसते. जीव मात्र बोधाला पात्र असल्यामुळेच तो सर्वाधिकारी ठरतो आणि परमेश्वराला प्राप्त करू शकतो. देवता मात्र अज्ञान बंधनात असल्यामुळं त्यांना परमेश्वराला जाणू शकत ना, परमेश्वराला बघू शकत ना, परमेश्वराला प्राप्त करू शकत, कारण त्या कायमच्याच बंधनात आणि कायमच्याच अज्ञानात आहे. हे आपण जर बघितलं तर देवता भक्तीतून कोणत्या प्रकारचा आपल्याला फायदा नाही, कारण आपल्याला मुक्त व्हायचं आहे आणि जो नित्यमुक्त आहे तोच आपल्याला मुक्त करू शकतो. जे अज्ञानात आहे, जे बंधनात आहे ते आपल्याला मुक्त करू शकत नाही. म्हणून देवता भक्तीतून बाहेर पडून अनन्यभावी परमेश्वराला शरण जाऊन आपल्या जीवनाचं हित आपण करून घेणं हेच आपलं मूळ कर्तव्य आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.